सकाळची घाई गडबड सुरूच असते. शाळा, ऑफिस, घरकाम ह्या सगळ्यांमध्ये एक प्रश्न मात्र रोज पडतोच, आज नाश्त्याला काय बनवायचे जे पटकन तयार होईल, चविष्ट असेल आणि आरोग्यदायी असेल. म्हणूनच आज मी घेऊन आले आहे झटपट बनवणारा टेस्टी आणि हेल्दी असा रवा उत्तप्पा, जो झटपट तयार होणार आहे, रोजच्या नाश्त्यापेक्षा वेगळाही आहे, टेस्टी आहे, सर्वांना आवडणाराही आहे आणि विशेष म्हणजे आरोग्यदायीही आहे. हा उत्तप्पा तुम्ही ग्रीन चटणीबरोबरही सर्व करू शकता किंवा टोमॅटो सॉसबरोबरही सर्व करू शकता. ह्या रव्या उत्तप्प्याबरोबरच आपण ग्रीन चटणीची रेसिपीही शेअर केलेली आहे. ग्रीन चटणीची रेसिपी चॅनलवरती पोस्ट केलेली आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे एक कप रवा घेतलेला आहे. रवा मीडियम साईजचा घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि हळूवार असा हाताने तो हलवून घेणार आहोत आणि हळूवार आपण वरचे पाणी काढून टाकणार आहोत. आणि त्यानंतर मी पुन्हा नवीन पाणी त्यामध्ये टाकून एक पाच ते दहा मिनिट आपल्याला हा रवा छान भिजवून घ्यायचा आहे. इथे तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवाही वापरू शकता, कारण तो भिजल्यानंतर आपण छान मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता रवा छान भिजलेला आहे, वरचे आपण पाणी सर्व काढून ठेवणार आहोत. हेच पाणी आपण नंतर वापरणार आहोत. रव्याचे सर्व पाणी इथे मी काढून घेतलेले आहे आणि हँड मिक्सीने सर्व रवा छान बारीक करून घेतलेला आहे. बारीक करताना लागत लागत आपण त्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून घेणार आहोत. आता मी इथे छान रवा बारीक करून घेतलेला आहे, तर त्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार भाज्या टाकून घेणार आहोत. इथे सर्व भाज्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे आणि एक गाजर घेतलेला आहे बारीक किसून, शिमला मिर्च घेतलेली आहे आणि दोन ते चार हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीरही घेतलेली आहे. ह्या सर्व भाज्या आपण रव्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. त्याचबरोबर इथे मी एक चमचा किचन किंग मसाला टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण इथे चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर इथे एक चमचा धना पावडर टाकून घेतलेली आहे आणि एक चमचा आले लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच इकडे मी तवा तापत ठेवलेला आहे. तवाही छान गरम झालेला आहे. आता तव्यावरती आपण सर्व बाजूनी सर्वात प्रथम तेल लावून घेणार आहोत. सर्व तव तवा ग्रीस करून घेणार आहोत. इथे मी लोखंडी तवा वापरलेला आहे. इथे तुम्ही जर नॉनस्टिकचा तवा वापरत असाल तर ही स्टेप आपण अवॉइड करा.
आता आपण त्यावरती लगेचच एक चमचा बॅटर टाकून घेणार आहोत आणि थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत. थोड्या वेळाने झाकण काढून आपण पुन्हा ते उलटून घेणार आहोत. त्यानंतर दोन्ही साईडने आपण छान उत्तप्पा शेकून घेणार आहोत. दोन्ही साईडने तेल सोडून आपण उत्तप्पा शेकून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व उत्तप्पे मी तयार करून घेतलेले आहेत. ह्या पद्धतीने उत्तप्पा तुम्ही नक्की तयार करून बघा. फक्त पाच ते दहा मिनिट रवा भिजत टाका आणि झटपट असा रवा उत्तप्पा तयार करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.